नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आज शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा सण पोळा आणि नेमका ह्या बैल पोळाच्या दिवशी आनंद साजरा करायचा आहे. एका डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आहेत आणि नेमकं दुसऱ्या डोळ्यामध्ये ज्या पद्धतीने पाऊस तांडव माजवत आहे आणि बहुतांश आपल्याकडे ज्याला ब्लॅक कॉटन सॉइलचा, काळ्या मातीचा जो सगळा भाग म्हणतात, गोदावरीचं खोरं, या सगळ्या परिसरामध्ये पावसानं हाहाकार माजवलेला आहे. हिंगोली परिसरात एवढा तुफान पाऊस झालेला आहे की अतिशय प्राचीन असं ज्योतिर्लिंगापैकी एक असलेलं औंढ्या नागनाथाच्या मंदिरामध्ये सुद्धा गुडघाभर पाणी झालेलं आहे. त्याच्यामुळे दुसरीकडून डोळ्यामध्ये आसवं आहेत आणि नेमकं शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये हे असं का घडतं हे वारंवार समोर येत आहे आणि तोच मुद्दा मला तुमच्या समोर ठेवायचा आहे. आसमानी आणि सुलतानी दोन्ही संकटांना नेमकं शेतकऱ्याला तोंड द्यावं लागतं. सुलतानी म्हणजे आता ज्या पद्धतीचे सरकारी धोरण, म्हणजे सगळ्या सुलतान म्हणून तो शब्द सुलतानी आलेला होता, की सरकारी धोरण असं राहिलेलं आहे की तिथं त्यांना शेतकऱ्याचं मरण ओढावतं. म्हणजे सगळं चांगलं आहे, परिस्थिती चांगली आहे, पाऊस पाणी नीट पडलेलं आहे, पिकं आलेली आहेत आणि जेव्हा ते पीक प्रत्यक्ष खळ्यावरून पीक शेतकऱ्याच्या दारामध्ये येतं आणि तेव्हा जेव्हा पीक ते सगळं साठवून नीट करून सगळं व्यवस्थित बाजारात जातं तेव्हा नेमके भाव पडलेले असतात किंवा त्याचा लिलाव होतो. आणि दुसरीकडून हे ज्याला आपण आसमानी म्हणतो, आता तर जे संकट आहे की निसर्गाच्या सगळ्या ह्याला तोंड द्यावं लागतं. उघड्याच्या उघड्या आभाळाखालचा हा सगळा शेती व्यवसाय आहे आणि पूर्णपणे बेभरोशाचा. आता इतका तुफान पाऊस पडतो आहे आणि हे सगळे आपले पर्यावरणवादी जे आपल्याला पाचकळपणे सांगत असायचे की झाडं नाही लावले, अमुक नाही झालं, तमुक नाही झालं, तुम्ही काहीतरी पाप केले, नियोजन केलं, त्या चुका बारीक सारीक झाल्या. पण मुळामध्ये हे सगळं निसर्गातले जे बदल घडतात त्याच्यातले फार थोडे घटक भारतातले आहेत. आम्ही वारंवार हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. भारतामध्ये पडणारा पाऊस प्रत्यक्ष भारतीय घटकामुळे पडत नाही. तुम्ही हा सगळाच्या सगळा पाऊस, हे सगळे पावसावरती नियंत्रण करणारे जे घटक आहेत निसर्गातले ते बाहेरचे आहेत. बाहेर हवामानामध्ये जे आणि जसे बदल होतात, कमी दाबाचे पट्टे तयार होतात, त्याच्यानंतर पाण्याची वाफ तयार होते, ते सगळे ढग सरकतात, हे सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्यक्ष भारतामध्ये जे काही घडते त्याचा काहीच संबंध नाही तुलनेने. आणि हे समजून न घेता हे पर्यावरणवादी अगदी छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यायचे, मुख्य जी गोष्ट आहे ती दुर्लक्षित करायची. त्याच्यामुळे शेतकऱ्याची जी अडचण आहे ती जशी आसमानी आहे, आता संकटाला तोंड द्यावं लागतं, नंतर समजा हे सम संकट दूर झालं, आता वाईटातलं चांगलं हे की पाणी खूप झालेलं आहे, त्याच्यामुळे खरीपाचं जरी नुकसान झालं तरी रब्बीचं पीक चांगलं येईल, पण जेव्हा ते पीक बाजारामध्ये येईल तेव्हाही अडचण फार मोठी येते. त्याच्यामुळे आसमानी आणि सुलतानी या दोन्ही संकटांना शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागते. आज बैल पोळा आहे म्हणलं ना, सगळ्यात मोठा सण आहे, शेतकरी प्रचंड आनंदात असतो आज, पण नेमकं आजच्या दिवशी त्याच्यावरती ह्या दुष्काळी आता ओल्या दुष्काळाचं संकट घोंगावतं आहे. बऱ्याच ठिकाणी पिकं वाहून गेली. नुसती पिकं वाहून गेली असं नाही, ज्यांचा शेतीची फारशी माहिती नसली त्यांना मी सांगतो की जो सगळा क-, कसदार मातीचा जो थर असतो तो पाण्यानं वाहून जातो. याच्यामुळे काय होतं, मग त्याला शेती खरवडून निघणे असं म्हणतात, की आपल्याला पिकाला योग्य, पिकाची मुळं फार खोलवर गेलेली नसतात, त्या सगळ्याच्यासाठीचा जो काळ्या मातीचा थर असतो तो फार मर्यादित असतो, अगदी क्वचित काही ठिकाणी तो जास्त खोल आहे. या पावसाच्या पाण्यामुळे जेव्हा ह्याला वेग असतो प्रचंड मोठा, तेव्हा ती माती वाहून जाते वरची, म्हणजे पिकं जातात, माती जाते, ह्याची अडचण पुढे येते. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा एखाद्या तलावाचा गाळ काढला जातो तो गाळ आपल्या शेतामध्ये नेऊन शेतकरी का टाकत असतो, त्याचं कारण हे आहे, कारण की ही कसदार माती हवी असते. शेतकऱ्याला ज्या पद्धतीनं अशा आसमानी संकटांना तोंड द्यावं लागतं, ह्याला उत्तर काय, याला उपाय काय? सगळे वारंवार काही ना काहीतरी सांगतात, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे देऊ, शेतकऱ्याला मदत करू. म्हणजे हे कशी अडचण आहे माहिती आहे का? आम्ही जो मुद्दा नेहमी उपस्थित करतो की त्याचं तुम्ही एक लाख रुपयाचं नुकसान करायचं आणि मदत म्हणून पाच हजार रुपये त्याच्या खिशामध्ये ठेवायचे, हातावर ठेवायचे. हा जो ढोंगीपणा आहे, हा जो आपल्याकडं शेतकऱ्याचा जीव घेणा सगळा जो प्रकार चालू आहे ना, तो थांबला पाहिजे. म्हणून आज परत एकदा ह्या आसमानी संकटाच्या वेळेस ह्या शेतकऱ्याला मदत करायची असेल, आता तर तातडीनं मदत करावीच लागेल, त्याच्यात काही वादच नाही, पण कायमस्वरूपी तुम्हाला हे करायचं असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट आमची हात जोडून विनंती की शेतकऱ्याच्या बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करू नका. ज्या वेळेस शेतकऱ्याला भाव मिळण्याची शक्यता असते तेव्हा सर्वसामान्य लोकांचं नाव तुम्ही पुढं करता आणि गरिबांनी काय खावं या नावाखाली इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट, आवश्यक वस्तू कायदा, रेशनवरती धान्य देणे किंवा धान्य कमी भावानं खरेदी करणे, एम एस पी म्हणजे आम्ही नेहमी सांगतो ह्या शेतकऱ्याच्या खिळा कपाळावर ठोकलेला खिळा आहे. एम एस पी म्हणजे एम एस पी म्हणजे ही अशी रक्कम आहे, असा आकडा आहे की जो तुमचा भाव वाढूच देत नाही. भावाचा गळा घोटण्याची सगळ्यात मोठी स्कीम म्हणजे एम एस पी. आणि जर उद्या ह्या एम एस पीची लीगल गॅरंटी झाली तर कायमस्वरूपी शेतकरी मेला म्हणून समजा, कारण की ते फिक्स झालं की याच्या पुढे भाव चढणारच नाही. त्याच्यामुळे जी आमची मागणी आता जी पिकं सगळी वाहून गेलेली आहेत, जवळपास एक तृतीयांश Maharashtra च्या शेतीमध्ये संकटात सापडलेली ह्या पाण्यामुळे, त्या सगळ्यावरती आमची तळमळीची मागणी आहे की शेतकऱ्याच्या बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करू नका. म्हणजे ज्या काळामध्ये थोडेफार भाव चढलेले असतात तो चढलेला भाव नंतरच्या काळात जेव्हा भाव नॅचरली नैसर्गिकरित्या बाजारपेठेच्या तत्वज्ञानाप्रमाणे उतरतात किंवा नुकसान होतं ते भरपाई करायला कामाला येतं. जर तुम्ही वाढणाऱ्या भावाकडे डोळे वटारून पाहिले आणि त्याचा गळा दाबला आणि ते भाव खाली ठेवले तर जेव्हा पडलेले भाव असतात तेव्हा तुम्ही वरती उचलण्यासाठी अपुरे असता. त्याच्यामुळे हा जो हस्तक्षेप आहे तो तुम्ही कृपया करू नका अशी माझी परत एकदा विनंती आहे. या बैलपोळ्याच्या निमित्तानं उसंतवाणी. आज सण मोठा आहे बैलपोळा, पाऊस हा भोळा कोसळतो.
कुणब्याच्या संगे कष्ट जो करतो, शेतात राबतो बैलराजा. कुणबी करतो बैलाचे पूजन, कृतज्ञ सूचन कष्टाचे त्या. पोळ्या पोळ्याला प्रलय गच्च नदी ओढे, पाणी वेगवेडे वाहत असे. ओल्या दुष्काळाची दिसत असे भीती, खरीपाची माती होत आहे. थांबरे पावसा उसंत घे जरा, पीक येवो घरा खरीपाचे. पुराचा हा वेढा पडला गावाला, पाणी ये डोळ्याला कांत म्हणे, पाणी ये डोळ्याला कांत म्हणे. आताची परिस्थिती कठीण आहे, पण एक आशा नेहमीच असते ह्या मोठ्या पावसाची की हे सगळं पाणी उपलब्ध होईल आणि रब्बीचा जो हंगाम आहे दुसरा, पहिली जी पेरणी होती जूनमध्ये मृगाची पेरणी, त्याला खरीपाची पिकं म्हणतात, की जी केवळ पावसाच्या पाण्यावरती अवलंबून असतात. आणि दुसरी जी रब्बीची पेरणी होती त्याच्यासाठी तुमच्याकडच्या विहिरीचं पाणी उपसून तुम्हाला टाकावं लागतं, ज्याला आपण सिंचन म्हणतो, की त्या सिंचनाचा फायदा घेत दुसरा जो हंगाम आपण काढतो रब्बीचा. तर आता पाणी जर वाढलं तर वेगवेगळ्या ठिकाणी तळ्याला, वेगवेगळ्या ठिकाणी विहिरींना, आडांना पाणी राहील आणि त्याच्यामुळे आपल्याला उपसा करून त्याचा पुढचं पीक घेता येऊ शकेल. दुसरी एक मागणी आमची ह्या निमित्तानं परत एकदा कळकळीची आहे की शेतकऱ्याला तंत्रज्ञानाचं जे स्वातंत्र्य पाहिजे आहे. आता जास्त पाऊस पडला, पिकं वाहून गेली, कुजून गेली, पावसानं ओढ दिली तर पेरणी म्हणजे बीज कुजून जातं. हे सगळं टाळायचं असेल तर आपल्याला जेनेटिकली मॉडिफाईड बियाणे वापरावे लागतील. उघड्यावरची शेती आता शक्य नाही. कंट्रोल्ड पॅरामीटरमध्ये शेती करायची असेल तर तुम्हाला तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य, जेनेटिकली मॉडिफाईड पिकाचा राग करू नका, आकस करू नका. शास्त्रज्ञांनी जर सांगितलं असेल हे ओके आहे तर त्याच्यावरती विश्वास ठेवा, जसं बाकीच्या गोष्टीवरती ठेवता. पण जीएम म्हणजे तुम्ही जीएम नव्हे विष खातात अशा पद्धतीच्या जाहिरात करून कृपा करून दिशाभूल करू नका. त्याच्यामुळे जसं बाजारपेठेचं स्वातंत्र्य पाहिजे तसं तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य अतिशय महत्त्वाची आणि मोलाची गोष्ट आहे. उद्या तीन सप्टेंबर शेतकरी नेते शरद जोशी यांची जयंती आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती हे जे संकट आलेले आहे शेतकऱ्यांवरती, त्यांनी सांगितलेली जो मार्शल लॉ, त्यांनी त्रिसूत्री जी सांगितलेली होती त्याच्यामध्ये बाजारपेठेचं स्वातंत्र्य आणि तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य ह्या विषयाचे पुन्हा एकदा उच्चार करायची गरज त्यांच्या जयंतीच्या प्रसंगी यावी, ही एका अर्थाने दुर्दैवी म्हणावं लागेल. शेतकऱ्याला बाजारपेठेचं आणि तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य जर तुम्ही देणार नसाल तर असे आसमानी आणि तुम्ही आणलेले सुलतानी ह्या दोन्ही संकटातून शेतकरी वाचू शकणार नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.